हां, तर आज आपण लॉंगेस्ट कॅटरपिलर हा गेम खेळणार आहोत की नाही? त्याच्यासाठी हे सगळं साहित्य मी तुम्हाला देणार आहे. हे काय आहेत तुम्ही बघितलं तर हे सगळे आहेत त्या कॅटरपिलरच्या अंगाचे वेगळे वेगळे तुकडे.
ओके. हो.
हं? या तुकड्यांवर काय दिसतंय तुम्हाला?
Numbers, fraction.
Numbers, fractions.
Fractions आहेत, बरोबर आहे.
हो.
आणि कुठले कुठले कलर दिसत आहेत?
हो.
Green, yellow, blue, red.
blue.
बरोबर. म्हणजे किती कलर्स आहेत टोटल?
चार.
हो, चार.
चार. आता या चार कलर्सना वापरून तुम्हाला, हे तुकडे वापरून तुम्हाला तुमची कॅटरपिलर सगळ्यात लॉंगेस्ट बनवायची. मग त्यासाठी मी तुम्हाला एक एक तोंड पण देणार आहे कॅटरपिलरचं.
ओके. ओके.
हं? आता ही कॅटरपिलर लॉंगेस्ट बनवताना तुम्हाला काय करायचं आहे, दोन मिनिटाच्या वेळात तुम्हाला एक एक करत एक एक तुकडा उचलायचा आहे.
हो. ओके.
आणि तो तुकडा, पहिला तुकडा उचललात की तो तुम्ही त्या तोंडाच्या बाजूला ठेवणार.
ठेवायचं.
दुसरा तुकडा उचललात की तो पहिल्या तुकड्यावरती जो फ्रॅक्शन लिहिला आहे त्याच्याशी कम्पेअर करायचा.
ओके.
त्याच्यापैकी जो लहान असेल तो अळीच्या तोंडाच्या जवळ येईल आणि मोठा त्याच्या समोर येईल.
Cross multiplication.
अं, ते तुम्ही ठरवायचं. कम्पेअर करताना तुम्ही काय करणार ते तुम्ही ठरवायचं. आणि असे तुकडे तुम्ही जेव्हा लावत जाल तेव्हा प्रत्येक वेळेला तुम्हाला तो फ्रॅक्शन आधीच्या फ्रॅक्शनशी काय करायला लागेल?
हो. कम्पेअर करायला लागेल. कम्पेअर.
कम्पेअर. आणि असं करत आपल्याला लहान ते मोठा म्हणजेच काय असेंडिंग ऑर्डरमध्ये सगळे तुकडे लावायचे आहेत.
सगळे.
आणि हे करत असताना आणखीन एक गंमत अशी आहे की समजा ओमकार तुझ्याकडे निळ्यानंतर पिवळा असा सिक्वेन्स आहे आणि तुझ्याकडे पण सोहम निळ्यानंतर पिवळा असा सिक्वेन्स आहे, आणि तुझं जर लक्ष असेल की ह्याच्याकडचा हा सिक्वेन्स तुझ्याकडे रिपीट होतोय तर तू ही दोन्ही कार्ड्स त्याची मागून घेऊ शकतोस आणि ही दोन्ही कार्ड्स तुझ्यासाठी वापरून तुझी कॅटरपिलर अजून मोठी करू शकतोस, लॉंग करू शकतोस.
अजून मोठे होते. हो.
तसंच तुलाही करता येईल ओमकार. म्हणजे काय, फक्त आपल्या कार्ड्सकडे लक्ष द्यायचंय का?
नाही.
नाही.
नाही, ते करत असताना
दुसऱ्यांच्याकडे
दुसऱ्यांच्या पण.
दुसऱ्याच्या पण कडे जे कलर कॉम्बिनेशन आहे त्याच्याहीकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे.
लक्ष द्यायला लागेल.
आलंय का लक्षात?
हो.
खेळूया मग.
चालेल.
किती मिनिटाचा वेळ मिळणार आहे?
दोन.
दोन मिनिटाचा. ठीक आहे, करूया सुरू. सुरू करा. एका वेळी एक तुकडा.
सोहम, असं का लावलंस मला सांगशील थोडं? हा तुकडा इथे का ठेवलास ते?
म्हणजे
पिवळ्यानंतर निळाच का लावलास? काय केलंस नक्की तू?
क्रॉस मल्टिप्लिकेशन ना.
सांग ना मला कसं केलं.
असं होतं ते आधी.
हां.
मग थ्री फाय जा फिफ्टीन आणि टू सेवन जा फोर्टीन.
हम्म. बरोबर.
मग हे फोर्टीन न्यूमरेटर तो लहान आहे आणि फिफ्टीन तो मोठा आहे, म्हणून हे पुढं जाईल,
बरं. बरोबर. करेक्ट. बरोबर आहे तुझं. बरोबर.
म्हणून असं झालं.
ओमकार, मला सांगशील तुझं कसं चाललंय?
मी आता हे क्रॉस मल्टिप्लिकेशन करतो आणि त्याच्यानंतर जे मोठं येईल ते पुढे ठेवणार आणि त्याच्यामधलं जे मागं असेल, जे राहील ते इथं ठेवणार.
बरं. मग पहिले दोन मधलं सांग ना मला कसं केलंस ते.
टू वन जा टू, फाय सेवन जा ट्वेंटी, फाय सेवन जा
बरोबर.
थर्टी फाय.
बरोबर. म्हणून तो तू नंतर ठेवलास का? बरोबर आहे.
आता हा पुढं घेतला.
आपल्याला लहानापासून मोठ्यापर्यंत जायचं आहे की नाही? मग त्यातला लहान कुठला आला?
हा.
बरोबर आहे. मग मग त्याला कुठे ठेवशील तू?
समोर.
बरोबर. आणि आता प्रत्येक तुकडा कम्पेअर करत जायचा आहे. शेवटचे दहा सेकंद उरलेत बरं का.
शेवटचे
पाच, चार, तीन, दोन, एक, स्टॉप.
हे नाही आहे,
बघू तू काय केलंस ते.
एवढेच केले.
बघू ना.
बरोबर.
तीन एक तीन, वीस सता, ट्वेंटी सेवन जा वन फॉर्टी, म्हणजे हा मोठा.
वन फोर्टी.
आता ह्याच्यामध्ये सेवन टू जा फोर्टीन, फाईव्ह थ्री जा फिफ्टीन, सो हा मोठा. करेक्ट. तुझी कॅटरपिलर करेक्ट आहे. तुझी बघू मला ओमकार. हां, पहिलं बरोबर आहे. वन वन जा वन, सेवन वन जा सेवन, म्हणजे ते तुकडे बरोबर आहेत. आता एट एट बाय सेवन बघूया आपण. एट वन जा
एट वन जा Eight one जा eight eight
Eight seven one जा सेवन, हे पण बरोबर आहे. आता हे बघूया. एट टू जा sixteen And seven five जा
sixteen. Seven five जा forty five
Thirty five
seven
forty five
thirty five
five जा Thirty five.
thirty five.
हा पण तुकडा बरोबर आहे. मग आता लॉंगेस्ट कॅटरपिलर कोणाची आणि याच्यामध्ये कोणाचं काही रिपीट होत आहे का?
त्याची झाली.
हो.
तुझ्याकडे तुझ्याकडचा सिक्वेन्स रिपीट होतोय का?
हो, होतोय.
म्हणजे तू काय करायला हवंस, त्याचे ते दोन तुकडे मागायला हवेस की नाही?
ह्याचं घ्यायला.
माग ना मग. हां, आणि आता कर की तुझी कॅटरपिलर लॉंगेस्ट. आता ते बघू मला कुठे जोडणार आहेस. बरोबर आहे, इक्वल आहेत ते.
इक्वल आहे.
इक्वल का आहे? कारण फाईव्ह टू जा टेन आणि हे पण फाईव्ह टू जा टेन आहे.
फाय टू जा टेन.
पण हा तुकडा मला जोडून दाखव, शेवटचा पिवळा जो तुकडा आहे तो कुठे लावणार तू? त्याचं बघ काय आहे नक्की. कुठला मोठा आहे त्याच्यापैकी?
हा मोठा.
कसा तो मोठा झाला? त्याच्या न्यूमरेटरमध्ये किती येत आहेत?
तो मोठा झाला.
तो मोठा झाला, बरोबर आहे. तर तो मोठा झाला, मग आता ह्याला कुठे ठेवणार तू?
पुढं जायला लागेल त्याला.
पुढं.
पुढे जायला लागेल. आणि मग तो जो येलो आहे फाईव्ह बाय टू तो कशाला हा त्याच्याशी कर कम्पेअर आता पुन्हा. बरोबर, तो मोठा झाला का? तू बघ, क्रॉस मल्टिप्लाय कर. सेवन टू जा किती आले?
सेवन टू जा फोर्टीन.
मग याचं येलोचं न्यूमरेटरमध्ये किती आले?
फोर्टीन.
फोर्टीन. आता त्या येलोच्या न्यूमरेटरमध्ये किती आहेत?
फिफ्टीन.
मग कुठला मोठा आहे?
हां.
हां, मग ठेव त्याला तिकडं. बरोबर. आता पुन्हा त्याला कम्पेअर करायला लागेल की नाही?
हो.
आता बघ ह्या दोघांपैकी कुठला मोठा आहे?
फोर्टी नाईन म्हणजे हा मोठा आहे.
नीट बघ, बरोबर करतोयस तू, क्रॉस मल्टिप्लिकेशन कर. सेवन सेवनचा किती झाले?
सेवन सेवन जा forty nine.
बरोबर, म्हणजे येलोच्या न्यूमरेटरला किती आले?
Forty nine.
Forty nine. आणि ब्लूच्या न्यूमरेटरला किती गेले?
Twenty seven.
Eight three जा eight three जा twenty Four.
Twenty seven twenty four.
म्हणजे हा मोठा झाला की नाही? म्हणजे तुझी कॅटरपिलर बरोबर आली, सगळे तुकडे बरोबर लागले.
हो.
हो.
Very good. याच्यामुळे ही लॉंगेस्ट कॅटरपिलर आली, हो की नाही?
हो.
कळला का गेम तुम्हाला?
हो.
म्हणजे आता याच्यामध्ये आपण बघा, नेहमी आपण फ्रॅक्शन्स कम्पेअर करताना काय करतो? डिनॉमिनेटर सारखा करून घेतो.
हो.
आणि जेव्हा डिनॉमिनेटर सारखा नसतो तेव्हा आपण काय करतो? एल सी एम काढतो की नाही?
हो.
पण मग आता याच्यात आपण एल सी एम काढला का?
नाही.
याच्यात आपण आणखीन शॉर्टकट वापरला.
क्रॉस multiplication.
आपण काय केलं?
Cross
Cross multi
cross Multiplication केलं.
multiplication.
आणि फक्त क्रॉस मल्टिप्लिकेशन करून आपल्याला कळलं की कुठला फ्रॅक्शन लहान आहे आणि कुठला फ्रॅक्शन मोठा आहे.
मोठा आहे.
लॉंगेस्ट कॅटरपिलर या खेळात सगळ्यात पहिलं आपण बघणार आहोत ते म्हणजे दिलेल्या फ्रॅक्शन्सना एकमेकांशी कंपॅरिझन करून त्यांचं असेंडिंग ऑर्डरमध्ये म्हणजे चढत्या क्रमात त्यांना लावणं, हा या खेळाचा मूळ उद्देश. त्यासाठी या खेळामध्ये आपण कॅटरपिलरची काही तोंडं दिलेली आहेत आणि त्यांच्या शरीराचे काही वेगवेगळे तुकडे दिले आहेत, जसं वेगवेगळ्या रंगाचे ते तुकडे आहेत, येलो, ग्रीन, ब्लू आणि रेड असे वेगवेगळ्या कलरचे तुकडे आपण मुलांना देत आहोत. आणि ते तुकडे प्रत्येकी एक एक असे घेऊन त्यांना दरवेळेला कम्पेअर करून त्यांना असेंडिंग ऑर्डरमध्ये लावायचं आहे. आता या खेळामध्ये जो गणिती दृष्टिकोन आपण वापरला आहे तो असा की लॉंगेस्ट कॅटरपिलर जेव्हा आपण म्हणतो तेव्हा प्रत्येक तुकडा आपण जोडतो म्हणजे ती कॅटरपिलर वाढत जाते. आणि तसंच आपण याच्यातही करतो आहोत की सगळ्यात लहान फ्रॅक्शन आपण पहिल्यांदा लावतो आहोत आणि चढत्या क्रमाने त्या फ्रॅक्शनचं मूल्य वाढत जातं. त्यामुळे ती कॅटरपिलर जशी वाढत जाते तसंच पहिला आणि शेवटचा जर आपण फ्रॅक्शन बघितला तर पहिला पहिल्यापेक्षा शेवटचा फ्रॅक्शन हा नेहमी मोठा असणार आहे. हा यातला गणिती दृष्टिकोन. कॅटरपिलरचे जे तुकडे आपण म्हणतो आहोत वेगवेगळ्या रंगाचे, ते वेगवेगळे रंग वापरण्यामागचा दृष्टिकोन असा की मुलांना वेगवेगळे रंग खूप आवडतात आणि ते वेगवेगळे रंग जेव्हा मिक्स होतात आणि एक छानशी मल्टी कलर कलरफुल अशी कॅटरपिलर तयार होते ती त्यांना जास्त आवडते. आणि कुठलाही खेळ खेळताना मुळातच मुलांना आपण तो खेळ का खेळतो आहोत हे जसं कळलं पाहिजे तसं त्यात मजाही आली पाहिजे. त्यामुळे फ्रॅक्शनचं कंपॅरिझन करताना जेव्हा ते ते फ्रॅक्शन लावत जातात त्यावेळेला रंगसंगती बघताना त्यांना ते फ्रॅक्शन्स लावतानाच जे जे कष्ट पडतात ते काही प्रमाणात कमी होतात असं आमच्या लक्षात आलंय. आणखीन एक याच्यात रंजकता आणण्यासाठी आम्ही जो रूल टाकला आहे तो असा की फ्रॅक्शन्स लावल्यानंतर त्या कलरचा जर कुठला पॅटर्न तयार झाला आणि तो पॅटर्न जर कुणाकडे रिपीट होत असेल तर त्यांनी ती पुढची मूव्ह खेळण्याआधी तो कलर पॅटर्न रिपीट झालेला तेवढी सगळी कार्ड्स तो आपण आपल्याकडे मागून घेऊ शकतो आणि मग तीच कार्ड्स आपल्याकडे पुन्हा कम्पेअर करत आपली कॅटरपिलर मोठी करू शकतो. उदाहरणार्थ वन बाय सेवन हे पहिलं कार्ड आपण घेतलं आणि त्याच मुलांनी वन बाय सिक्स हे घेतलं तर वन बाय सेवन आणि वन बाय सिक्सला कम्पेअर करताना सेवन वन जा सेवन आणि सिक्स वन जा सिक्स असं क्रॉस मल्टिप्लिकेशन आपण केलं तर याचा न्युमरेटर सिक्स आणि याचा न्युमरेटर वन येतो, याचा न्युमरेटर सेवन येतो. त्याच्यामुळे हे कार्ड हे याच्यापेक्षा हा फ्रॅक्शन ह्याच्यापेक्षा मोठा आहे, त्यामुळे हे कार्ड आपण इथे प्लेस करतो. एखाद्या मुलानी समजा ही कॅटरपिलर अशा पद्धतीने लावली असेल आणि दुसऱ्या मुलानी ही कॅटरपिलर असेंडिंग ऑर्डरमध्ये या पद्धतीने लावली असेल, त्यानंतर त्याच्या लक्षात येईल की ह्याच्यामध्ये दोन येलो आणि ग्रीन हा पॅटर्न रिपीट होतोय आणि तोच पॅटर्न त्याच्याकडे पण आहे. त्यावेळेला हा पॅटर्नची तिन्ही कार्ड्स तो दुसऱ्या मुलाला मागून घेऊ शकतो. त्याच्यामुळे पहिल्या मुलांनी समजा कॅटरपिलर अशी लावली आणि दुसऱ्या मुलांनी असेच रूल अप्लाय करत वन बाय एटपेक्षा वन बाय फोर मोठा आणि वन बाय फोरपेक्षा सेवन बाय फाईव्ह मोठा इथपर्यंत जर हा गेम आला आणि तर या पलीकडे आपला जो आणखीन एक रूल आहे की दोन येलो आणि एक ग्रीन असा पॅटर्न याही मुलाकडे रिपीट होत असल्यामुळे तो याची तिन्ही कार्ड मागून घेऊ शकतो आणि ही तिन्ही कार्ड्स मागून घेतल्यानंतर त्याला प्रत्येक कार्ड हे पुन्हा प्रत्येक कार्डशी कम्पेअर करत जावं लागणार आहे. हा रूल इथे ठेवण्याचं कारण असं की खेळता खेळता असं व्हायला लागतं की पाचाचा जर ग्रुप असेल तर प्रत्येकजण स्वतःचे तुकडे जोडण्यात मग्न होऊन जातो, पण तेच करता करता जेव्हा हा रूल अप्लाय होतो त्याला प्रत्येकाला दुसऱ्याकडे काय आहे ह्याच्याकडे सुद्धा लक्ष द्यावं लागतं आणि दुसऱ्या दुसऱ्यानी जी फ्रॅक्शन्स लावली ती करेक्ट ऑर्डरमध्ये लावली का हे पण त्याला बघता येतं. तिथे त्याची कॉन्सेप्ट पुन्हा एकदा रिपीट होते किंवा पुन्हा एकदा तो टेस्ट करून बघतो त्याची कॉन्सेप्ट. आणि अशा पद्धतीने एकमेकांकडे लक्ष ठेवत जेव्हा खेळलं जातं तेव्हा ग्रुपमध्ये खेळण्याचा जो फील येतो तो जास्त चांगला असतो असं आम्हाला जाणवलं. त्याच्यामुळे कॅटरपिलर लॉंगेस्ट तयार करण्यामध्ये आपण जे काही रंजकता आणायचा प्रयत्न केला यात तुम्हाला आणखीन काही सुचलं, काही बदल सुचवावेसे वाटले तर आम्हाला जरूर कळवा.